नमस्कार, मी गेल्या 2 महिन्यांपूर्वी तुमच्यासोबत एक व्हिडिओ शेअर केला होता CCTVबद्दल. तर आम्ही आमच्या डाळिंबीत जो CCTV camera बसवून घेतलेला आहे त्याचा आज रिपेअरिंग आहे. थोडंसं रिपेअरिंग म्हणजे काय की त्यातलं जे कार्ड आहे जिओचं ते आम्हाला बदलायचं आहे. जिओचं कार्ड चालत होतं पण एवढं स्पीडने त्याला रेंज येत नव्हती, म्हणून ते बदलायचं ठरवले आम्ही आणि एअरटेलचं कार्ड टाकायचं आहे. आणि त्याची जी हाईट आहे ती पण जरा जास्त आहे, तीसुद्धा थोडीशी कमी करायची. आणि हा खांब जो होता तो आम्ही अशा प्रकारे सेट केला होता जेणेकरून आम्हाला नंतर कधी पण गरज लागली तर तो काढता यावा. आम्ही खाली घेता घेता असा CCTV camera वाजत होता, म्हणजे माणूस डिटेक्ट झालं की ते वाजतं. हे कार्ड जे आहे जिओचं ते काढून घेतो आहे माझा भाऊ, अजूनही ते वाजतंय. कार्ड माझ्या हातात आहे जिओचं आणि एअरटेलचं कार्ड नंतर प्लेस करायचं आहे त्याच्या आतमध्ये. तरी पण तो अशा प्रकारे फिरतोय बघा, त्याची ती प्रोसेस चालूच आहे.
सूर्य हात कर पुढं असं कर.
आणि वाजत पण होता, कार्ड काढलं होतं तरीसुद्धा वाजत होता. वाजला की अशी लाईट लागते त्याला. बाकी काही इश्यू नाही आहे त्याचा असा, पावसातसुद्धा चालतो, पण एवढंच की त्याला रेंज जरा कमी येत होती जिओला. ते एअरटेलचं कार्ड टाकलं आहे त्याच्या आतमध्ये आता. आणि त्याची हाईट जी जरा जास्त झाली होती ती कमी करायची, म्हणजे ते पॅक केलं होतं तसं थोडंसं खाली सरकवून घेतलं एवढंच की. आणि हे बघा, एक बारीक लोखंडाचा तुकडा किंवा एक छोटासा खांब आहे असं म्हणू शकतो आपण, तो ऑलरेडी सिमेंटमध्ये पॅक करून घेतला आहे, जेणेकरून आपल्याला त्याच्यावरती असं तो मोठा खांब जो आहे तो टाकता यावा. अशा प्रकारे वरून त्यांनी असं बसवून घेतलं आहे त्याच्यात. आणि ही आयडिया खरंच चांगली आहे, कारण तो मोठा खांब डायरेक्ट सिमेंटमध्ये पुरण्यापेक्षा असं केल्यावरती आपल्याला सोपं पडतं. नंतर भविष्यात कधी आपल्याला वाटलं की प्रॉब्लेम आहे काही CCTVमध्ये किंवा दुरुस्त करायचं आहे तर मग सहजपणे अगदी काढू शकतो. नंतर हे सूर्याने पॅक करून बघितलं, सगळं पॅक करून घेतलं, असे स्क्रू आहेत त्याला, त्याने ते लगेच पॅक होतं. मग माझा भाऊ कॉल करणार होता CCTVवरती, तो एक ऑप्शन आहे, आपण कॉल करू शकतो CCTVवरती. त्याने कॉल लावला आता. अशा प्रकारे आम्ही चेक करत होतो फक्त, आणि आम्ही गेलो की CCTV वाजायचा असा. झालं, जास्त काही नव्हतं, दुरुस्ती तर नाही म्हणता येणार, पण आपल्याला जरा बदल करायचे होते त्यात. कार्ड बदललं आणि फक्त त्याची थोडीशी हाईट कमी केली, बाकी सगळं ठीक आहे.